आज आपल्या संपूर्ण आंबेगाव शिरूर तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांचे आवडते नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवस हा 22 जुलैला संपन्न झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर पक्षाच्या माध्यमातून 22 जुलै ते 31 जुलैपर्यंत हा कार्यकर्ता सन्मान सप्ताह म्हणून आपण हा साजरा करतो आहे. याच्यामध्ये अजितदादांच्या सूचनेनुसारच संपूर्ण राज्यामध्ये काही विधायक कार्यक्रम आपण पक्षाच्या माध्यमातून राबवावेत या पद्धतीनं सूचित करण्यात आलेलं होतं आणि याच्यात प्रामुख्यानं रक्तदान शिबिरं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम, युवा संकल्प अभियान आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं महिलांचे मेळावे असा हा कार्यक्रम जसं राज्यामध्ये संपन्न होतो आहे तशाच धर्तीवर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रत्येक गावोगावी हा अभियानाचा कार्यक्रम आज संपन्न होतो आहे. आणि आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील महाविद्यालयामध्ये सुद्धा अगदी सकाळपासनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. सकाळपासून अनेक रक्तदात्यांनी या अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांचंसुद्धा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि दादांच्या सूचनेनुसार आपण आपला वाढदिवस साजरा होत असताना तो समाजाच्या हिताचा व्हावा, समाजाला त्याचा उपयोग व्हावा आणि समाजातून त्याच्यामध्ये काहीतरी आदर्श प्रत्येकाने घ्यावा. आज ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये प्रचंड तापमान त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि आपल्या सगळ्या नागरिकांची ही एक जबाबदारी आहे की पावसाळ्याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं वृक्षारोपण जर केलं तर भविष्यकाळामध्ये वृक्षांची त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, संख्या भरून येईल, जमिनीची जी धूप होते ते सुद्धा थांबलं जाईल. आज देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, कारण इथं 50%पेक्षा जास्त लोकसंख्या ही तरुणांची आहे आणि म्हणूनच तरुणांना एकत्रित करून त्यांच्या हाताला विधायक पद्धतीचे चांगले काम द्यावं या उद्देशानं युवक मेळावेसुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत. महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रमसुद्धा पक्षाने आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीनं सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे सगळे कार्यक्रम होत राहतील. 31 तारखेपर्यंतच कार्यक्रम आहेत. काही काही गावांमध्ये त्या तारखेनंतरसुद्धा काही विधायक कार्यक्रम होतच राहतील. मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण असेल, महिला मेळावे असतील, युवक मेळावे असतील, आरोग्य शिबिरं असतील. अजून एक गोष्ट की प्रत्येक सामान्य माणसांच्या ज्या काही अडचणी असतात त्यांना दाखले किंवा बाकीच्या गोष्टींची आवश्यकता असते. या दृष्टीनं शासन आपल्या दारी असं सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि गणानुसार त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अनेक लोकांचे जे प्रलंबित प्रश्न होते ते सुद्धा या निमित्तानं मार्गी लागत आहेत. असा हा सगळा विधायक पद्धतीनं हा सगळा सोहळा संपन्न होतो आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने उत्स्फूर्तपणानं सहभाग घेऊन हे अभियान यशस्वीपणानं राबवलेलं आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांचं, रक्तदात्यांचं किंवा संबंधित संस्थांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. 27 तारखेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून तालुक्यातील युवकांचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. सकाळी 10:30 वाजता शिवगिरी मंगल कार्यालय या ठिकाणी हा मेळावा एक तालुक्यातील सर्व तरुणांना एक यशस्वीपणानं जीवनाची वाटचाल करत असताना एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन नेते मंडळींच्या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीनं 31 जुलैला लांडेवाडीच्या ऑडिटोरियममध्ये आपल्या राज्याच्या महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री, ज्यांच्या संकल्पनेतून ही लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र शासनाला मिळाली, त्या राज्याच्या कार्यक्षम मंत्री श्रीमती आदितीताई तटकरे या महिला मेळाव्याच्या निमित्ताने 31 तारखेला लांडेवाडीला येत आहेत. 11 वाजता तो सुद्धा महिला मेळावा होतो आहे. त्यासाठी सुद्धा तालुक्यातील सर्व
मी दत्तात्रय रामचंद्र जोरी, सरपंच जांबूत. आज आपल्या महाविद्यालयामध्ये माननीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन केलं आहे, त्याचप्रमाणे वृक्षारोपणाचे आयोजन या निमित्ताने आपल्या महाविद्यालयामध्ये केले आहे. त्या संदर्भात आम्ही आलो होतो. छान असा उपक्रम आपल्या विद्यालयामध्ये चालू आहे आणि या विद्यालयाला आम्ही आमच्या जांबूतकरांच्या वतीने, आमच्याबरोबर आलेले ग्रामपंचायत सदस्य सुभाषराव जगताप असतील, सोसायटी संचालक दिनेशराव थोरात असतील, या सर्वांच्या वतीने या उपक्रमास छान अशा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. आज सकाळपासून जवळपास 100 रक्तदात्यांनी रक्तदान करून या शिबिरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद झाला आहे. अजूनही दुपारच्या नंतर अनेक रक्तदाते येऊन या शिबिरास रक्तदान करतील. सर्वांना रक्तदात्यांना विनंती आहे, भरपूर अशा रक्तदात्यांनी रक्तदान करावे अशी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.